छत्रपतींनी सुरतेवर हल्ला का केला असेल? माझ्या डोक्यात एक वेगळीच भन्नाट आयडिया आहे. म्हणजे पैसे वगैरे तर होतेच हो, आणि ती जाळपोळ मनुष्यहानी झाली त्याचा आपला काही संबंध नाही. आधी सांगितलं होतं मराठ्यांनी, एवढी खंडणी द्या आम्ही जातो. तुम्ही म्हणाल म्हणजे काय जबरदस्ती का? हो, शाहिस्तेखान काय पुण्यात परवानगी घेऊन आला होता? अरे पुणेकर दुपारी झोपतात तसा तो लाल महालात झोपला होता रात्री. महाराजांनी तडाखा दिल्यावर आपल्या नावाने बोटं मिळवत गेला होता. सुरतेवर हल्ला करायचं एक वेगळं कारण होतं. तेव्हा ना जर का पदयात्रा करत मक्केला जायचं असेल, हजला, तर जमिनीवरून जाणं खूप कठीण होतं. वाटेत खैबर खिंड, इराण वगैरे, ते बोटीने जायचे. एक दोनच मोठी बंदरं होती. त्यातलं महत्त्वाचं बंदर होतं दार उल हज, म्हणजे सुरत. तर शिवाजी महाराज काय कुठल्या धर्माच्या अगेन्स्ट वगैरे नव्हते. मदारी मेहतर या मुसलमान पोराने आग्र्यामध्ये अख्ख्या स्वराज्याचे प्राण वाचवले होते. पण ती औरंगजेबाची USP होती, म्हणजे मी धर्मवीर आहे वगैरे. म्हणजे त्याच्या आधीचे जे मोगल होते, म्हणजे बाबर, हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान वगैरे वगैरे, ते थोडं सहिष्णू बिष्णू ट्राय मारायचे इकडे तिकडे. पण औरंगजेब म्हणजे असा कट्टर धर्मवीर, तर त्याच्या नाकावर टिचून दार उल हज, जिथून जे मक्केकडे जायचं दार होतं, तिथेच शिवाजी महाराजांनी त्याच्या थोबाडीत मारल्यामुळे आलमगीर हा ब्रँड बंद होऊन छत्रपती हा ब्रँड चालू होणार आहे, त्याची ती नांदी होती. मग ती लूट होती का? हे बघा, 1720 नंतर जेव्हा मराठ्यांना चौथाई, सरदेशमुखी वगैरे मिळाली, तेव्हा आपण त्या प्रांताचा महसूल घ्यायचो आणि वर अजून पैसे मिळवायचा ट्राय करायचो. म्हणजे सगळ्या प्रशासनामध्ये आनागोंदी, सावळा गोंधळ, ती आपली USP आहे, आपली ती स्टाईल आहे, ती लूट असेल. पण सुरते म्हणजे ती औरंगजेबाच्या ताब्यात होती ना, त्याच्या रक्षणाची जबाबदारी औरंगजेबाची होती. आणि समजा लूट असेल, अरे पण शेकडो वर्ष तुमच्यावर कोणीतरी गुंड अत्याचार करतोय, तुमच्या आया बहिणींना त्रास देतोय, त्याच्या घरात घुसून त्याच्या पेकाडात लात मारून त्याची तिजोरी उघडून त्याचं सामान काढायचं, त्याला पण काळीज वाघाचं लागतं ना. पण या लुटीवर वगैरे बोलायचं असेल ना, तर असं हसत हसत म्हणजे ब्रिटिशांच्या स्टाईलने करायचं. मी एकदम लहान होतो तेव्हा नुकतंच इंग्लिश बोलायला लागलो होतो. एलिफंटा केव्सला गेलो होतो, तर तिथे चाफ्याची खूप फुलं पडली होती जमिनीवर, आणि एक कोळीण भगिनी आपली ती जमिनीवर पडलेली फुलं त्या काळात 50-50 रुपयाला ब्रिटिश बायकांना विकत होती. त्यांचे नवरे आल्यावर एक ब्रिटिश मनुष्य भडकला आणि तो म्हणाला, "This is daylight robbery, दिवसाढवळ्या लूट आहे." म्हटलं, काका, डे लाईट रॉबरी हा शब्द इंग्रजी भाषेत कसा आला माहिती आहे का? की जेव्हा तुम्ही हॉलंडमध्ये सूर्यप्रकाशावर टॅक्स लावला होता फुल GST वगैरे घेऊन, तर तेव्हा हा डे लाईट रॉबरी शब्द आला. तर तुम्ही ब्रिटिश आहात, तुमची झेप आहे पंखांची तेवढीच चोच उघडा, जास्ती आम्हाला लूटबीट शिकवू नका. पण हे लूट ठीक आहे हो, मला सर्वात भीती वाटते या शब्दाची फूट.
म्हणजे किती फाटाफूट आहे यार, आपली काय लायकी आहे आणि आपण काय करतोय यार. म्हणजे कुठल्या त्या 4 आण्याच्या फतरूड काय नोकऱ्या आणि त्या कसल्या डिग्र्या, त्यांच्या मागे आपण एकमेकांना जोडे मारत उभे आहोत. अरे आपण कसल्या दिमाखात पाहिजे यार. म्हणजे आपण यांना सांगायचे तैवानला की चीनपासून तुमचं संरक्षण करतो, आम्हाला द्या 5% तुमच्या महसुलाचे. अफगाणिस्तानला सांगायचं आम्ही कब्जा करतो, पाकिस्तानातून लँड बॉर्डर मागायचं, श्रीलंकेला सांगतो आम्ही पूल बनवतो. अरे या लायकीचे लोक होत यार आपण. आणि आपण कुठे ह्या एकमेकांच्या भांडाभांडीत, पण ती पण आपली स्टाईलच आहे म्हणजे एखाद्या आता मी इथे पिट्सबर्ग शहरामध्ये चाललो आहे गणपतीला, त्याचा पण टाकतोय व्हिडिओच्या शेवटी. पण ती स्टाईल म्हणजे एका अमेरिकेच्या शहरामध्ये 3 मराठी लोकं असले ना तर 4 मराठी मंडळ होणारच, ते आपापसात चालू राहणार आहे. शिवरायाचे वागणे बोलणे सलगी देणे कैसे असे, शिवरायाचा आठवावा रूप, शिवरायाचे आठवावा प्रताप. आता छत्रपती बसले स्वर्गामध्ये, त्यांना आपला अभिमान वाटणं दूर राहू दे, त्यांना आपली लाज वाटू नये एवढं तरी काहीतरी सगळं मिळून करूया यार. DrRaviGodse.